काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाबा सिद्दीकी यांनी नुकताच आपला काँग्रेसच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय आणि यानंतर ते कोणत्या पक्षात जाणार अशी चर्चा रंगली आहे. खरं तर बाबा सिद्दीकी यांनी राजीनामा देण्याआधीच अशी चर्चा रंगली होती की बाबा सिद्दीकी आणि त्यांचे पुत्र zeeshan siddique हे लवकरच राष्ट्रवादीच्या अजित पवार गटात प्रवेश करतील अशी चर्चा रंगली होती. मात्र या घटनेवर कुठेतरी स्पष्टीकरण देण्यात आलं की आम्ही असा कुठलाही निर्णय घेतलेला नाही असं स्पष्टीकरण zeeshan siddique यांच्याकडूनही आलं. मात्र दोनच दिवसांत आपण पाहतोय की बाबा सिद्दीकी यांनी आपला निर्णय बदलला आहे आणि त्यांनी आपल्या सदस्यत्वाचा राजीनामा देत असल्याचं ट्विट कालच केलं आणि आता अजित पवार गटात ते पक्षप्रवेश करतील अशी चर्चा रंगलेली असताना नेमके अजित पवार यांनी या प्रकरणावर सूचक अशी प्रतिक्रिया दिलेली आहे आणि आता अजित पवार यांच्या या वक्तव्यानंतर बाबा सिद्दीकी हे अजित पवार गटात पक्षप्रवेश करणारच या चर्चा आता कुठेतरी थांबल्या आहेत किंवा हे खरं ठरताना पाहायला मिळते, कारण 10 फेब्रुवारीला बाबा सिद्दीकी हे आमच्या पक्षात पक्षप्रवेश करणार आहेत अशी माहिती स्वतः अजित पवार यांनी दिली आहे. पाहूयात अजित पवार यांची ही प्रतिक्रिया.
राजीनामा दिलेला आहे. त्यांच्या आता आधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात येणार म्हणून बॅनर सुद्धा लागलेले आहेत. काय बोलणं झालंय त्यांचं तुमच्याशी किंवा त्यांनी तुमच्याशी काय संपर्क साधला?
असं बोलणं झाल्याशिवाय माणूस असं करतं का रे? काय तू प्रश्न विचारतो?
म्हणजे म्हणजे बॅनर लागलेत म्हणजे ते खरं आहे.
बरं, कधी येणार दादा मग तुमच्याकडे?
दादा कधी करणार? 10 तारीख, 11 तारीख.
10 तारीख, 10 तारीख उद्या संध्याकाळी.
बर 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 बर
सर, दादा अजून कोण कोण?
ते तिथं सांगतो ना, प्रमुख ते आहेत.
दादा अजून कोण कोण?
आम्ही त्याच्यानंतर 11 तारखेला पण काही सहकारी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत. आम्ही सगळ्यांना आव्हान करतोय, मी ह्या निमित्तानं पण आव्हान करेल की इलेक्शन कमिशनने निकाल दिलेला आहे, पक्ष चिन्ह झेंडा, आता त्याच्यामध्ये सगळ्यांनी एकत्र येऊन त्या ठिकाणी बरोबरीनं काम करावं.
बाबा सिद्दीकी हे उद्याच अजित पवार गटात पक्षप्रवेश करणार आहेत. उद्या 10 तारीख आहे आणि परवा म्हणजेच 11 फेब्रुवारीला सुद्धा इतर काही नेते आमच्या पक्षात पक्षप्रवेश करतील अशी प्रतिक्रिया सुद्धा अजित पवार यांनी दिली आहे. त्यामुळे इतर नेते कोण असाही प्रश्न आता या निमित्तानं उपस्थित झाला आहे. कारण या संदर्भात बोलताना अजित पवार असं म्हणाले की नुकताच निवडणूक आयोगानं जो निर्णय दिला आहे त्यानुसार पक्ष आणि पक्षचिन्ह किंवा पक्षाचा झेंडा आता आमच्याकडे आलेला आहे, याचा विचार इतर पक्षातल्या नेत्यांनी करावा असं सूचक वक्तव्य जे आहे ते अजित पवार यांनी केलंय. त्यामुळे बाबा सिद्दीकी यांच्यानंतर आता कोण पक्षप्रवेश करणार अजित पवार गटात हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे.